नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काल लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आणि कुठल्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. कुठल्याही पक्षाला 272चा ज्याला आपण मॅजिक फिगर म्हणता येईल ती गाठता आलेली नाही आहे. आणि पण सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि NDA ठरलेला आहे, जे घटक पक्षांमुळे NDA ठरलेला आहे. पण इथं मात्र येऊन थोडक्यात का होईना पण NDA अटकलेलं दिसते. तसं पाहायला गेलं तर NDAला स्पष्ट बहुमत आहे, पण जर तरच्या शक्यता आता निर्माण झाली आणि या शक्यतेमध्ये एक नाव पुढे येते पंतप्रधान पदासाठी, ते आहे nitin gadkari. हे नाव पुढं काय येतं, याच्यामागचं काय कारण आहे, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार, आपण पाहतात sankalp today. बहुमतासाठी 272 जागा यायला पाहिजे होत्या, पण त्या कुठल्याही पक्षाला आले. भारतीय जनता पार्टी व त्याचे घटक पक्ष यांना मिळून 292 जागा आलेल्या आहेत. पण असं बोललं जातंय की 292 जागा याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका आहे ती बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar आणि chandrbabu naydu या दोघांची भूमिका महत्त्वाची. हे दोघं कितपत भारतीय जनता पार्टीला साथ देतात हे आता पाहावं लागणार आहे. आणि जर समजा ही साथ नाही दिली तर काय पर्याय आहेत? पर्याय आहे तो दुसऱ्या पक्षांची साथ घेणं, जे इंडिया आघाडीमध्ये आहेत. पण हे कधी शक्य होईल की जेव्हा Narendra Modi यांच्या चेहऱ्याकडे बघून इंडिया आघाडीतले किती पक्ष जे आहेत ते NDAला सपोर्ट करतील याची शक्यता फार कमी आहे. आणि इथूनच नेतृत्व बदलाच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागल्यात. आणि या सर्वात महत्त्वाचं नाव होते ते मराठमोळ्या नितीनजी गडकरी यांचं. कारण नितीनजी गडकरी यांचं आपण जर पाहायला गेलं, याचे काही संकेत आधीसुद्धा मिळाले होते. भारतीय जनता पार्टीला जर स्पष्ट बहुमत नाही मिळालं तर एक्झाम्पल धरू की आता स्पष्ट बहुमत तर मिळालं नाही आहे आणि जर समजा आपल्याला जर समजा सत्ता स्थापन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला कुठं ना कुठं उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची गरज पडती, पण शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे दोघंही दोघांची पसंती ही Narendra Modi नसणार आहेत. आणि मग इथं नाव येईल ते मराठमोळ्या नितीनजी गडकरी. आणि नितीन गडकरीचंच नाव का? कारण की मराठा महाराष्ट्रीयन असल्यामुळं, मराठी माणूस असल्यामुळं त्यांना सपोर्ट करण्यासाठी ते तयार होतील असा एक राजकीय वर्तुळांमध्ये सध्या चर्चा चालू आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे असे संकेत मिळाले होते की JP Nadda यांनी निवडणुकीच्या मध्ये एक वक्तव्य केलं होतं की आम्हाला आता संघाची गरज राहिलेली नाही, संघ त्याच्यावर नाराज होत, त्याच्यावर संघाने सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे. ही एक घटक आहे. आणि एक लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीचा जो भाजपाचा जो थिंक टँक आहे तो आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS. आणि RSSचं मुख्यालय नागपूर इथं आहे आणि nitin gadkari हे सुद्धा RSSचे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळं एक लक्षात घ्या की RSS म्हणाल तेच BJPमध्ये घडत असते आणि अशाच पद्धतीने नितीनजी गडकरी ही RSSची पहिली पसंती असू शकतात Narendra Modi यांच्यानंतर. आणि या वक्तव्यामुळे, JP Nadda यांच्या वक्तव्यामुळं आणि त्यांना जो कॉन्फिडन्स आला होता त्याचा कुठं ना कुठं फटका त्यांना या निवडणुकीत बसलेला आहे. आता परत एकदा भारतीय जनता पार्टी ही Narendra मोदीच्या ऐवजी जर समजा नाव पुढं करायचं तर ते nitin gadkari असणार, यात काही विषय नाही. कारण याच्यानंतर आपण 2-3 नावं आहेत त्यांच्यावर चर्चा. अमित शाह हे याला सुद्धा लोकांची पसंती असणार.
त्याच्यानंतर योगी आदित्यनाथ यांनासुद्धा जे इतर पक्ष आहेत त्यांची पसंती निश्चित हे नसणार आहेत. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नागपूरमधून आलेलं नाव आणि त्याच्यानंतर ममता बॅनर्जी सारखे जे पक्ष आहेत ते त्यांनासुद्धा आपल्याला असं नाही म्हणता येत की ममता बॅनर्जी ह्या भारतीय जनता पार्टीच्या पूर्णच विरोधात आहेत. कारण एक विसरू नये की अटलजीच्या सरकारमध्ये ममता बॅनर्जी ह्या स्वतः मंत्री होत्या आणि त्याच्यामुळं ममता बॅनर्जी ह्यासुद्धा nitin gadkari यांच्या नावाला पसंती देऊ शकतात. nitin gadkari यांचा जर आपण एकंदरीत राजकीय कारकीर्द पाहिली तर त्यांचा कोणीही शत्रू नाही आहे, कोणीही ते कोणाच्या विरुद्ध बोलत नाहीत. पण एक आहे की सॉफ्ट राजकारण करण्यामध्ये nitin gadkari यांचं नाव हमेशा घेतलं जातं आणि nitin gadkari त्या पद्धतीने वागलेले. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गोष्टीचा अंदाजा भारतीय जनता पार्टीच्या जे जुने जे कार्यकर्ते होते सर्वांना होता, कारण की नितीनजी गडकरी यांच्याकडे फक्त एकच मंत्रालय ठेवून त्यांचे बाकी महत्त्वाचे मंत्रालय त्यांच्याकडून काढून यावेळेस घेतले गेले. मग नितीनजी गडकरी यांना बॅकफुटला ढकलण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पार्टीतून काही लोक करत, अशा सुद्धा चर्चा, अशा विषयाच्या बातम्या सुद्धा प्रसारमाध्यमांमध्ये आलेल्या आहेत. म्हणजे नितीनजी गडकरी यांना बॅकफुटला ढकलण्याचं काम भारतीय जनता पार्टीतला काही लोक करत आहेत, अशा त्या बातम्या होत्या. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे की नितीनजी गडकरी यांनी एवढ्या सगळ्या याच्यातून सुद्धा नितीनजी गडकरी हे काल लाखापेक्षा जास्त मताने निवडून आले आणि हे सुद्धा एक खूप मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी. आता महत्त्वाची गोष्ट आहे, आपण तिसऱ्या मुद्द्याकडे वळूया की नितीनजी गडकरी जर समजा बहुमताचा आकडा जर नाही आला तर नितीनजी गडकरी हे जमवाजमव करू शकतात. महाराष्ट्रामधून त्यांना दोन पक्षाचा पाठिंबा मिळू शकते असं बोललं चाललंय. आता शेवटीला हे सगळे अंदाज आहेत, तर तरीसुद्धा जर समजा असं काही घडलं की जिथं बहुमताचा आकडा chandrbabu naydu आणि nitish kumar या दोघांपैकी कोणी जरी समजा एनडीएची साथ सोडली तर निश्चित नेतृत्व बदलाचा विषय निघेल आणि नेतृत्व बदलाचा जेव्हा विषय निघेल तेव्हा nitin gadkari ही प्रत्येकाची पहिली पसंती राहील. तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.